अहिल्यानगर महानगरपालिकेच्या उपमहापौर पदाचा पदभार स्वीकारताच धनंजय जाधव यांनी लगेचच कामाला सुरुवात केली आहे. शहराच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून धनंजय जाधव यांनी लगेचच आरोग्य विभागाची बैठक घेतली. या बैठकीत महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. आरोग्य विभागाच्या माध्यमातून नगर शहरात पुरवल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधांची माहिती जाधव यांनी जाणून घेतली. औषधांचा पुरवठा तसेच पुढील काळात नागरिकांना आणखीन उत्तम प्रकारे कशा पद्धतीने पुरवता येतील या संदर्भात चर्चा करण्यात आली.
खरं म्हणजे आज अ, <clears throat> महानगरपालिकेच्या उपमहापौरपदी मी विराजमान झालो आणि लगेचच अ, आरोग्य विभागाची बैठक आम्ही आणि अ, महापौर यांनी आम्ही घेतली. खरं म्हणजे कुठल्याही अ, जर आपण शहराचं जर हे पाहिलं तर आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. आपल्याकडे जवळपास अठरा ते वीस आरोग्य केंद्र आहेत. अ, त्यामध्ये काही मोठे आहेत, काही छोटे आहेत. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे. तर आज आम्ही बैठक घेऊन एकंदरीत तिथली परिस्थिती जाणून घेतली की साधारणतः समजा नालेगाव आपला दवाखाना आहे तर ती तिथं रोजचे किती पेशंट तपासले जातात आणि महत्त्वाच्या त्यांच्या अ, अडचणी कुठल्या असतात आणि त्या अडचणी असताना त्या ठिकाणी औषधं अवेलेबल आहेत का, कुठली कमतरता आहे, या गोष्टीची एक छोटीशी आढावा बैठक खरं म्हणजे आज आम्ही घेतली. अत्यंत शॉर्ट पिरियडमध्ये खरं सगळे ते लोक आलते, कारण अर्ध्या तासातच आम्ही त्यांना सूचना केल्या आणि सगळे आरोग्याचे लोक आले होते. तर आमचा दृष्टिकोन हाच आहे की एक शहराचं आरोग्य अ, च्या दृष्टिकोनातून ते चांगलं राहिलं पाहिजे आणि महानगरपालिका म्हणून आम्ही तिथं कुठेही कुठल्याही प्रकारे कमी नाही पडलो पाहिजे. त्यासाठी खरं म्हणजे आजची मीटिंग होती. जी काही माहिती आम्हाला मिळाली त्याच्या सूचना पण आम्ही त्या अ, विभागाला केलेल्या आहेत. तर निश्चितच आरोग्य विभाग चांगला चालू आहे, आणखी चांगला करण्यासाठी आमचे प्रयत्न असतील.